नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 9 जून. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पाऊस जोरदार पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघतोय आपण की नाशिक या ठिकाणी आज सकाळी 9च्या सुमारास या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही विभागामध्ये म्हणजे इगतपुरी, त्र्यंबक, राजूर, सिन्नर, निफाड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे आपल्याला मित्रांनो. त्याचबरोबर डहाणू, पालघर, वाडा, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, शहापूर, वाडा, तसेच नवी मुंबई, नेरळ, पेण, खोपोली, अलिबाग, तसेच रोहा, दिवेआगर, गोरेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला वातावरण पाऊस पडणार आहे ते एका ठिकाणी. तसेच गोरेगाव, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, राजापूर, निपाणी, सावंतवाडी, बेलगाव, गोकाक, तसेच सांगली, पणजी, रिवणा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपण इकडे जर बघितलं की सोलापूर, लातूर, बिदर, नांदेड, वाघोला, बीड, अकलूज, कलबुर्गी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही, तर त्या ठिकाणी थोडा जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये जामखेड, करमाळा, दौंड, तसेच बार्शी, पेठ, इंदापूर, कलीज, तसेच बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, वडूज, तसेच सांगोलय, मोहाळ, जत या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही. मात्र त्या ठिकाणी वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, सासवड, लोणंद, फलटण या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही जो पाऊस आपल्याला बघायला भेटणार नाही. मात्र प्रतापगड वगैरे, खेड, चिपळूण, रत्नागिरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास 9च्या सुमारास बघायला भेटू शकतो. आपण इकडे जर बघितलं की अहिल्यानगरमध्ये राळेगाव, खाडा, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शिरूर, अळकुट, तसेच पाथर्डी, भगूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र पाऊस पडण्याचे कोणतेही चिन्ह आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे. तसेच संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, येवला, सिन्नर, निफाड, मनमाड तलवड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे काही ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही आहे. आपण हे वातावरण 2च्या सुमारास किंवा दुपारनंतर कोणता बदल होणार आहे वातावरणामध्ये आपण ते पण बघणार आहेत. आपण जर बघितलं की 11, 12, 1, 2, 3, 4च्या सुमारास जर बघितलं तर थोडा वातावरणामध्ये आपल्याला चेंज दिसतो आहे. तुम्ही जर बघितलं की नाशिक या ठिकाणी दुपारनंतरसुद्धा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा दिसणार आहे, मात्र एवढा पण त्याच्यामध्ये जोर नसणार आहे. त्याचबरोबर इगतपुरी, सिन्नर, निफाड, राजूर, संगमनेर, घारगाव, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर, गंगापूर तसेच गोंडेगाव, अहिल्यानगरचा काही भाग, राळेगाव, खाडा, अळकुटी, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू तसेच करमाळा, बारामती, इंदापूर, फलटण, लोणंद, सासवड, पुणे विभागामध्ये लवासा, वाई या ठिकाणी मात्र 4च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच पंढरपूर, सोलापूर, सांगोले तसेच जत, तिलकोट, विजयपूर, शंख, तुची तसेच सांगली, तासगाव या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो 4च्या सुमारास. तसेच सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक, बागलकोट, तिलकोट तसेच बेलगाव, हुबल्ली, पणजी, सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणीसुद्धा 4च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आपण इकडे जर बघितलं की अहिल्यानगरचा काही भागामध्ये तर अहिल्यानगर, जामखेड, बीड, दौंड, करमाळा, जामखेड, भगूर, पाथर्डी, राहुरी तसेच घोडेगाव, भगूर या ठिकाणीसुद्धा 4च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर भागात जर बघितलं आपण तर संभाजीनगर तसेच सेंद्रा MIDC, Pimpri, Bidkin तसेच जळगाव, गंगापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर त्या काही ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला 4च्या सुमारास बघायला भेटू शकते मित्रांनो. आपण अजून जर नाशिक विभागामध्ये जर पाहिलं तर मनमाड, येवला, तेलवड, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणीसुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. मात्र सटाणा, मालेगाव, पाचोरा, चाळीसगाव, धुळे, परोळा, एरंडोल, जळगाव, अमळनेर, साक्री, नवापूर, शिरूर, शिरपूर या ठिकाणी मात्र कोणताही जोरदार पाऊस होणार नाही. मात्र त्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे जोरदार वारे वातावरण दिसणार आहे. मात्र कोणताही जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार नाही. आपण हे बघितलं आहे 4च्या सुमारासबद्दल वातावरण मित्रांनो. दुपारच्या 4 नंतर वातावरणामध्ये पुन्हा कोणता बदल होतो आपण ते नक्कीच बघणार आहोत. पण त्या अगोदर व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.